आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तालुक्याचे लाडके युवा नेते आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या वाढदिवसानिमित्त आज गायमुखवाडी या ठिकाणी युवक शाखेचं उद्घाटन या ठिकाणी अतुल शेठच्या हस्ते झाले आहे. अजितांच्या वाढदिवसानिमित्त काल पुण्यामध्ये भव्य मोठा मेळावा झाला आणि त्या ठिकाणी 5000 युवक शाखांचं महाराष्ट्र राज्यात संकल्प त्या ठिकाणी मांडला होता आणि पुण्यात त्या ठिकाणी पहिली शाखा काल सुरू झाली होती. आणि आज आपण जुन्नर तालुक्यात अजितदादा आणि अतुल शेठच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी गायमुखवाडीची शाखा उद्घाटन करून त्या ठिकाणी आपण पण त्या संकल्पात आपण सर्वांनी त्या ठिकाणी युवक संघटना सामील झाली आहे. आणि जवळजवळ जुन्नर तालुक्यात आज ही 36वी युवक शाखेचं उद्घाटन या ठिकाणी झालं आहे. आणि जुन्नर तालुक्यात सर्वच गावांमध्ये जवळजवळ 185 गावामध्ये भविष्यात आम्ही सर्वच ठिकाणी युवक शाखेचं उद्घाटन करणार आहोत. आणि अतुल शेठच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व युवकांची ही वाटचाल सुरू आहे. कारण आता जुन्नर तालुक्यातले जर प्रश्न पाहिले तर इतके प्रलंबित आहे, हा सर्व युवकांनी विडाच उचलला आहे की भविष्यात 2019ला अतुल शेठला या जुन्नर तालुक्यात नक्कीच आमदार करायचे. आणि आता फक्त हे पदाधिकारी आणि नेत्यांपर्यंत राहिलं नाही, सर्वसामान्य कार्यकर्ता आणि युवक हा पेटून उठलाय आणि त्यांनीच हा या ठिकाणी सर्वांनी उठाव केलाय की तालुक्यात सगळ्या संपूर्ण गावांमध्ये युवक संघटना उभी राहणार आहे आणि भविष्यात ती नक्कीच त्या ठिकाणी प्रत्येक गावात चांगलं काम करून दाखवेल हे आशा व्यक्त करतो.
पहिल्यांदा मी सर्वांचं गायमुखवाडीच्या युवक शाखेच्या वतीने आभार मानतो, आलेल्या सर्व युवक मित्रांचं. व तसेच या ठिकाणी आज जुन्नर तालुक्याचे युवा नेते अतुल शेठ बेनके यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्हाला इथून पाठीमागे शाखेचं उद्घाटन करायचं होतं, पण आम्ही आज या टायमाला सुरेश भाऊचं आमचं चर्चा झाली की मग नंतर आमचं असं बोलणं का अतुल शेठच्या वाढदिवसानिमित्त आपण करू, कारण या ठिकाणी जुन्नर तालुक्यात आज अतुल शेठचीच गरज आहे, कारण हे सर्व लोकांना कळालेलं आहे. कारण काय आलं, इथून पाठीमागं ती जी कामं आणि आमची जी गायमुखवाडी पिंपरी ही भागातली जी कामं आहे ती सगळी टोटल राष्ट्रवादीची कामं आहेत. या ठिकाणी आता 2019ला जे इलेक्शन आहे ते अतुल शेठ हेच आमदार आहेत हे 100% मी आता सांगतो.
पिंपरी पेंढार येथील गायमुखवाडी या ठिकाणी अतुल शेठ बेनके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने युवक शाखेच्या उद्घाटना निमित्ताने सगळेच तालुक्यातून आलेले सगळे कार्यकर्ते सर, आमचा हा पूर्वपट्टा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला आहे, परंतु यापुढे अजून चांगल्या प्रकारे सगळे युवक असतील, महिला असतील, सर्वच कार्यकर्ते चांगल्या प्रकारे काम करू आणि अतुलदादा यांनाच आमदार करू अशी मी ग्वाही देते.
काल अजितदादांचा वाढदिवस या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त जो महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं 5000 शाखा उद्घाटनाचा जो संकल्प केला होता, त्या संकल्पाचं काल पुण्यात सुरुवात झाली आणि त्याचंच आज जुन्नर तालुक्यामध्ये अनेक शाखांचं उद्घाटन आहे. अतुल शेठच्या हस्ते आज शाखेचं उद्घाटन झालं. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वांचे आभार मानतो आणि अतुल शेठला पुन्हा एकदा राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि सर्व तमाम जुन्नर तालुक्यातील युवकांच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ज्या शाखेचं आज आपण उद्घाटन करतोय त्या गायमुखवाडी शाखेचे अध्यक्ष समीर भाऊ शेलार आणि उपाध्यक्ष आसिफ भाऊ शेख आणि त्यांचे सर्व तिथले सहकारी. सूरजने सांगितल्याप्रमाणे राज्यामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या 5000 शाखेचे उद्घाटन पुढच्या काही कालावधीत होणार आहे. आणि मला आनंद होतो सांगायला की जुन्नर तालुक्यामध्ये पुढच्या महिन्याभरात जवळपास 100 शाखा उघडण्याचा संकल्प सूरज आणि अतुलभाऊ आंबेरे यांनी केलेला आहे. इथून पुढची देशाची, महाराष्ट्राची, आपल्या जुन्नरची ही सत्ता सगळी तरुणांच्या ताब्यात जाणार आहे. एक वेगळ्या दिशेने जुन्नर तालुका किंवा महाराष्ट्र किंवा देश आपला जर जात असेल तर तो परत जागेवर आणून एक चांगली दिशा जर हिंदुस्थानाला द्यायची असेल तर तरुणांशिवाय पर्याय नाही. म्हणून ही जी माझ्या तालुक्यातली शेतकऱ्यांची मुलं आहेत, शेतीत कष्ट करतात, काही नोकरी करतात, काही छोटे मोठे उद्योगधंदे करतात, हे सगळे आता संघटित झालेले आहेत. आणि आमच्या तालुक्याचा विकास जसं बेनके साहेब करत होते, आमचे जे प्रपंच उभं राहिले, घर उभं राहिले, आमच्या घरात पैसा आला, आम्ही शिकलो, नोकरीला लागलो, आमच्या घरात चार चाकी गाड्या आल्या, ही दिशा जी त्या नेत्यांनी दिली होती त्याच नेत्यांच्या मागं, त्या पक्षाच्या मागं एक वटून चांगल्या दिशेने चाललं पाहिजे हे संपूर्ण जुन्नर तालुक्याने पण ओळखलेलं आहे. म्हणून त्याचं एक प्रत्येक म्हणून तरुणांची संख्या सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे अत्यंत मोठ्या प्रमाणात होत आहे. मग आता ती कधीपासून सुरुवात करायची, तर याला आम्ही काय वेळ बघितलं नाही, मुहूर्त बघितलं नाही किंवा पंचांग बघून कुठला मुहूर्त काढला नाही. आमच्या मनात एकच मुहूर्त होता, तो म्हणजे अजितदादा पवारांचा वाढदिवस. आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रात सगळीकडे शाखा उद्घाटनाचं काम आम्ही खूप मोठ्या प्रमाणात केलं. आणि जुन्नर तालुक्यामध्ये मागच्या काही कालावधीमध्ये जवळपास 56 ते 60 शाखा सूरज आणि अतुल भांबेरे यांनी उघडलेल्या आहेत आणि या संकल्पनेतून पहिलीच शाखा जुन्नरमध्ये जर कुठली उघडली असेल तर ती आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने गायमुखवाडीला उघडली आहे. मी या गायमुखवाडीच्या सर्व ग्रामस्थांनी, आमच्या सुरेखाताईंनी आणि सर्व युवक संघटनेने ज्या मला शुभेच्छा दिल्या ते मी त्यांचा सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. या सर्व तरुणांनी मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये ऊर्जा दिलेली आहे आणि या ऊर्जेबरोबरच अत्यंत माझी खूप मोठ्या प्रमाणात जबाबदारी पण वाढवलेली आहे. ही जबाबदारी इथून पुढच्या कालखंडामध्ये चांगल्या पद्धतीने पार पाडण्यासाठी आपण सर्व एकत्रितपणे येऊन इथून पुढच्या कालावधीमध्ये कार्यरत राहू एवढीच मी अपेक्षा आपल्याकडून बाळगतो. युवक संघटनेच्या अधिकृतपणे गायमुखवाडीच्या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो.